नमस्कार, परफेक्ट आर एल डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अबईच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. तर इथे मी अबईच्या शेंगा घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या अशा प्रकारे दोन्ही साईड कट करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी कढईमध्ये थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ह्या शेंगा टाकायच्या आहेत. शेंगा टाकल्यानंतर थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे, पाव चमचा, थोडंसं मीठ टाकू, मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून चार मिनटं शेंगा चांगल्या शिजवून घेऊ. तोपर्यंत वाटण तयार करून घेऊ. तर इथे मी अशा प्रकारे गॅसवर मांडून एक कांदा भाजून घेतलेला आहे, थोडंसं खोबऱ्याचा किस भाजून घेतलेला आहे, धने, तीळ आणि कारळ एक एक चमचा मी भाजून घेतलेला आहे, सहा ते सात हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकू. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. तर इथे बारीक करताना मी थोडंसं पाणी टाकलं होतं. पाणी टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बारीक करायचं आहे. चला तर फोडणीचं साहित्य पाहू. इथे मी एक चमचा मटण मसाला घेतलेला आहे, दीड चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे. इथे पाहू शकता आपल्या शेंगासुद्धा शिजलेल्या आहेत. तर एका प्लेटमध्ये शेंगा काढून घेऊ. आपल्याला अशा प्रकारे शेंगा शिजून घ्यायच्या आहेत, पाहू शकता. चला तर भाजी फोडणीला टाकू. इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये आपल्याला कुटून घेतलेला थोडासा लसूण टाकायचा आहे. त्यानंतर सुके मसाले टाकू, वाटण टाकून परतून घेऊ. वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं वाटण छान परतलेलं आहे. आता यामध्ये शिजवलेल्या शेंगा आणि त्याचं पाणी टाकायचं आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी ॲड करू शकता. तुम्हाला घट आवडत असेल तर कमी पाणी टाका, पातळ आवडत असेल तर जास्त टाका. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकू, मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून पाच मिनटं भाजी मंद आचेवर शिजवून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता पाच मिनिटानंतर भाजी खूप छान अशी शिजलेली आहे. पाहू शकता जास्त पातळ पण नाही, घट्ट भाजी झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकू.
तर छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. मी इथे गॅस बंद केलेला आहे. तुम्ही पाहू शकता तरीसुद्धा छान आलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कशी वाटली मग आबाच्या शेंगाची भाजी? तर खूप छान अशी झालेली आहे. नक्की करून बघा आणि कमेंटद्वारे कळवा कशी झाली आहे ते. चला तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन रेसिपी घेऊन.